नमस्कार मित्रांनो, मी मयूर आणि मी आपलं स्वागत करतो पैशांची गोष्ट या यूट्यूब चॅनलवर. आज आपण सर्वात बेसिक प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तो म्हणजे Mutual Fund म्हणजे नक्की काय? तर ऐका, म्युच्युअल फंडमध्ये लोकांचे पैसे हे एकत्र केले जातात, जमा केले जातात आणि ते एका तज्ज्ञ व्यक्तीच्या हाताने, जो की आपण त्याला फंड मॅनेजर म्हणतो, त्यांच्या साह्याने हे पैसे बॉन्ड्स, शेअर मार्केट आणि इतर इन्व्हेस्टमेंटमध्ये गुंतवले जातात आणि या पैशांवर झालेला नफा हा गुंतवणूकदारांमध्ये वाटला जातो. याचं एक सोपं उदाहरण द्यायचं म्हटलं तर गावातले 10 शेतकरी समजा एकत्र आले, त्यांनी 10-10 हजार रुपये जमा केले आणि जमा केलेला सर्व पैसा हा एका तज्ज्ञ आणि अनुभवी शेतकऱ्यांच्या हातात दिला आणि त्या तज्ज्ञ शेतकऱ्याने ते पैसे शेतीमध्ये वापरले आणि त्यातून झालेला जो नफा आहे तो सर्व शेतकऱ्यांमध्ये वाटून दिला. हे म्युच्युअल फंडचे बेसिक प्रिन्सिपल आहे. म्हणजे Mutual Fund म्हणजे लोकांचे पैसे एकत्रित करणे, एका तज्ज्ञ व्यक्तीच्या साह्याने ते पैसे गुंतवणूक करणे आणि गुंतवणुकीवर झालेला नफा हा सर्वांमध्ये वाटणे. म्हणजे म्युच्युअल फंड हा शेअर बाजारामध्ये थेट गुंतवणूक न करता सोप्या आणि सरळ पद्धतीने पैसा वाढवण्याचा एक मार्ग आहे. तुम्हाला सांगितलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला Like करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा, SIP म्हणजे काय. धन्यवाद.